नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर गंजोड या ठिकाणी अवकालेले तीनशे ऐंशी क्विंटल, जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले आठ हजार सातशे साठ क्विंटल, जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती वडगाव पेठ या ठिकाणी अवकालेले दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले सतरा हजार आठशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर अठराशे सत्तर रुपये अठराशे ऐंशी रुपये क्विंटल जात.